नमस्कार, मी पंजाब डख होतो की तुमच्याकडे ह्या पंधरा सोळा सतराच्या दरम्यान अठरापर्यंत तुमच्याकडे जोराचा पाऊस पडणार आहे. दररोज वेगवेगळ्या भागात पडणार, पण चांगला पाऊस होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम विदर्भामध्ये पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, यवतमाळ जिल्हा आणि वाशिम जिल्हा ह्या पाच जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात, वेगवेगळ्या जिल्ह्या, वेगवेगळ्या गावामध्ये दररोज ह्या चार दिवसामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे. कुठं रिमझिम, कुठं अतिमुसळधार, कुठं वाहुनी असं स्वरूप राहणार आहे. काही ठिकाणी मुसळधार देखील पडणार आहे. म्हणून हा विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आता त्याच्यानंतर आपण काय करू, मराठवाड्याकडून सगळ्यात महत्त्वाचं मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, धाराशिव जिल्हा, संभाजीनगर ह्या म्हणजे मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस म्हणजे पंधरा सोळा सतरा म्हणजे आज रात्री उद्या परवा म्हणजे पंधरा सोळा सतरापर्यंत मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला मात्र झोडपून काढणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे मराठवाड्यातले सगळे जिल्हे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगत होतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, कोल्हापूर, सांगली, त्याच्यानंतर अहिल्यानगर, पुणे आणि नाशिक ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की म्हणजे आज पंधराला रात्रीच्याला म्हणजे पंधरा सोळा सतरा आणि अठरा तारखेपर्यंत पश्चिम महाराष्ट्राकडे जोराचा पाऊस पडणार आहे. कुठं वाहुनी, कुठं मुसळधार, कुठं अतिवृष्टी देखील होईल आणि काही काही ठिकाणी तळ्यामध्ये इतका पाऊस, तळ्याच्या कॅचमेंट एरियामध्ये इतका पाऊस पडेल की पाणी सोडावं लागेल. म्हणून हा पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हा अंदाज घ्यायचा. मराठवाड्यात देखील आपण बघितलं की आत्ताच मी बीड जिल्ह्याचे कडाआष्टीचे जे आमदार साहेब आहेत, आमचे मित्र सुरेश अण्णा धस, तर त्यांनी मला लगेच फोन होऊन विचारलं की आमच्या कडाआष्टीला आणखीन काय परिस्थिती राहील. आजच लोकांना काय केलं म्हणजे हेलिकॉप्टरद्वारे मा बऱ्याच जणांना स्थलांतरित करावं लागलं. तर कडाआष्टीकडे अति मुसळधार अतिवृष्टी झाली. तर तुम्हाला सांगतो बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता काय होईल, आता हे जे कडाआष्टी त्या भागामध्ये पाऊस पडला, आज रात्रीचा जे पाऊस येईल ह्या तीन दिवसातला आता केज कळंबच्या आणि बार्शीच्या भागाकडे येईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर आणखीन बीड जिल्ह्यामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, आता भाग बदलून धरणार आहे, पण ह्या तीन दिवसात मात्र जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणून बीडकरांनी ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज घ्यायचा. जालना जिल्ह्यात देखील ह्या तीन दिवस आणखीन पावसाचे आहेत म्हणून त्यांनी लक्षात घ्यायचं. परभणी जिल्ह्यात देखील तीन दिवस पावसाचे आहेत म्हणून परभणीकरांना देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत लातूर जिल्हा, लातूरकरांना एक सांगू इच्छितो की तुमच्या जे मांजरा धरण आहे त्याचा कॅचमेंट एरिया काय आहे, म्हणजे इकडं कळंब, धाराशिव तिकडल्या भागामध्ये तिकडं पडणारे म्हणून ला मांजरा धरणाचे देखील ह्या तीन दिवसामध्ये दरवाजे उघडावे लागणार आहेत, म्हणून तिकडल्या कॅचमेंट एरियात पाऊस पडणार आहे म्हणून एक अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यात देखील आता ह्यामध्ये आणखीन सतरा अठरा तारखेपर्यंत तिकडे देखील पावसाचा जोर राहणार आहे, म्हणून सोलापूरकरांनी देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोल्हापूर, सांगली, पुणे, पुणेकडं तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या तीन दिवसामध्ये आज रात्रीपासून पुण्याकडे देखील पाऊस वाढणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. आता हे पूर्व पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचं सांगितल्यानंतर अहिल्यानगरकडे होऊ. तर अहिल्यानगरच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन आता आज देखील म्हणजे आज रात्रीला तुमच्या अहिल्यानगरमध्ये संगमनेर हे पट्टा काहीतरी पाऊस कमी राहिलेला आहे, त्या संगमनेर पट्ट्याला देखील आज संगमनेर भागाला झोडपिणार आहे. त्याच्यानंतर श्रीरामपूर भाग एक राहिला होता वंचित, त्या श्रीरामपूरला देखील आज झोडपून काढणार आहे. त्याच्यानंतर कोपरगाव राहिलेलं आहे, शिर्डी राहिले, आज त्यांचा नंबर आहे म्हणून ह्या ह्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना लक्षात यायचं. म्हणजे हे वंचित तालुक्यात त्यांना आता हे पाऊस सगळ्यांची सरासरी लेवल करून टाकणार आहे. आता त्याच्यानंतर आपण नाशिककडे होऊ. नाशिक, मुंबई, इगतपुरी, नंदुरबार, धुळे, जळगाव. तर सुरुवातीला आता मुंबईकडे होऊ. मुंबई.